हमारे फितरत हमारे फितरत में नहीं है भाऊ, जहाँ पक्ष है वो पक्ष ही है.
तू नहीं रे, तेरा तो पक्का है. मैं जरा हमारी दोनों की जरा चलते रहते. अच्छा, तेरा पक्का किधर है, पूछ रहा हूँ, देखा.
वो तो सर्टिफाई है ना. अभी रंदे रंदे भाभी अंदर.
मी ह्या आरोपाचं खंडन करतोय, कारण भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक कार्यकर्त्याला आणि नेत्याला माहीत आहे निलय नाईक कसा आहे. ह्यापूर्वी मी त्यांच्या विरुद्ध निवडणूक लढलेलो आहे. भारतीय संस्कृतीप्रमाणे एखादी स्त्री आपल्याला जर आशीर्वाद मागते तर आपण देतो. हा छत्रपती शिवरायांचा Maharashtra आहे. छत्रपतींनी देखील विरोधकाच्या स्त्रीला सन्मान करून परत पाठवलेला आहे आणि मीही तेच केलं. परंतु माझं मत किंवा मतदान हा शंभर शंभर टक्के फक्त भारतीय जनता पार्टीचे उमेदवार निखिल चिद्दरवार यांनाच मिळेल. आम्ही त्यांना निवडून आणू. आम्ही जनतेच्या अदालतमध्ये जाऊ. जनता आमची मायबाप आहे, जनता आम्हाला आशीर्वाद देणार आहे. आणि अशा खोट्या एडिटेड क्लिपबद्दल जनतेने विश्वास ठेवू नये. त्यांच्या ह्या अफवाचं मी देखील निश्चितपणे या घाणेरड्या कारवाईचा निषेध करतो. जय श्रीराम.